श्री गुरु वे अध्याय जलोद्रा पासून रक्षण ग्रंथ पारायण महिमा मी अस्ताना अश्विन कृष्ण द्वादशी आली क्या दिवशी हस्त नक्षत्र होते स्नान करून श्रीपाद प्रभु थोड़ा वे ध्यानस्थ बसले उठल्यावर त्यांनी मला अजून एकदा स्नान करून येण्यास सांगितले त्यांच्या आज्ञेनुसार मी पुन्हा एकदा कृष्णेत डुबकी मारून आलो तेव्हा प्रभू म्हणाले अरे शंकर भट्टा मी गुप्त रूपात राहण्याची वेळ आली आहे मी कृष्णा नदीत अंतर्धान पावून या कुर्वपुरात रूपाने संचार करीन नंतर नृसिंहस्रस्वती नावाने संन्यासी रूपाने धर्माच्या उद्धारासाठी अवतार घेईन तू लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामरुत महापवित्र ग्रंथ भक्तांना कलपतरू समान लाभप्रद होई तो अक्षर सत्य ग्रंथ असेल दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबराया नामवाचा जयघोष सर्वत्र होई या ग्रंथाचे पारायण केल्याने प्रपंच सुखरूप होई इहलोक आणि परलोकात सौख्य प्राप्त होई। या ग्रंथातील प्रत्येक शब्द हा वेदवाक्यासमान मानला जाई तू लिहित असलेला संस्कृत ग्रंथ माझ्या महासंस्थानातील औदुंबर वृक्षाखाली शब्दस्वरूपात कायमचा राही तेथून निघणारे दिव्य शब्द दर्शनास येणाऱ्या भक्तांना ऐकू येतील हृदयापासून ज्यांना माझ्या दर्शनाची तळमळ लागली असेल त्यांना माझे दर्शन अवश्य होई मी माझ्या भक्तांच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज असतो तुझ्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद केला जाईल तो बापनाचार्युलूच्या तेहतीसाव्या पिढीतील वंशजाकडून उद्यास येईल या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद होतील या पवित्र ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता दिव्य अनुभव येतील आणि पारायण करणाऱ्या भक्तांचे सर्व काही शुभमंगल होऊन त्याचे सकल व्याधीपासून रक्षण होई भक्तांना श्रीपाद प्रभूचे अभय वचन श्रीपाद प्रभू शंकर भट्टास पुढे म्हणाले तू माझी खूप सेवा केलीस तू मला पित्याप्रमाणे सन्मान देऊन मनोभावाने माझ्या सेवेचे व्रत मोठ्या काटेकोरपणे पाळलेस मी माझ्या लाकडी पादुका तुला भेट म्हणून देत आहे मी नाही म्हणून तू दुहखी होऊ नकोस तू तीन वर्षे येथेच रहा या तीन वर्षात मी तुला तेजोवले रूपाने दर्शन देत राही तसेच अनेक योग रहस्याबद्दलचे ज्ञान देई श्रीपाद प्रभूचे अंतर्धान हे शंकरभट्टा तीन वर्षानंतर येणाऱ्या अश्विन कृष्णद्वादशीस तू रचलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ माझ्या पादुकाजवळ ठेव त्या दिवशी दर्शनास येणारे सारे भक्त धन्य होतील सर्वांना माझे मंगलमय आशीर्वाद श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू अशा प्रकारे निरोप घेऊन कृष्णा नदीत अंतर्धान पावले त्यांच्या त्या लाकडी पादुकामी हृदयाशी घट्ट धरून आईपासून दुरावलेल्या निरागस बालकासारखा स्फुदून स्फुदून रडू लागलो श्रीपाद प्रभू पाण्यात दिसतात काय ते पाहण्यासाठी मी पुन्हा एकदा नदीत स्नान केले आणि बाहेर येऊन ध्यानस्थ बसलो तेव्हा माझ्या मनोनेत्रांना श्रीपाद प्रभूंनी तेजोमय रूपात दर्शन दिले श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो